नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः. कर्पूरकर्णं करुणावतारं संसारसारं मृगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. श्री सत्यनारायण सांग सपरिवार देवताभ्यो नमः. कर्पूरार्तिक्यदीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता.
काय काय मेनू? मेनू काय आहे? मेनू काय आहे?
मेनू सगळा वांगी, कोबी, फणसाची भाजी नाही.
सगळा वांग्या बटाटे, फणसाची भाजी नाही हा? <laughs> अरे भात आणा नुसते, काय भाजीच वाढतस की? हे बघा भाजी खाता नुसती. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये थेट तुमचं कोकणातून स्वागत करतोय. तर मित्रांनो सध्या मी आहे कोकणात माझ्या गिर्ये या गावामध्ये. तर कालच आपण आलेलो. सो आज आहे आपल्या वाडीमध्ये पूजा, म्हणजे जे आपला मुंबई मंडळ आहे, म्हणजे वाडीतले जे लोक आहेत गावातले मुंबईमध्ये, तर मुंबईमध्ये आपल्या एकडेश्वरी देवी हे पूजा मंडळ आहे. तर त्याच मंडळाची त्रिवार्षिक म्हणजे 3 वर्षांनी एकदा वाडीची विहीर आहे, त्या विहिरीवरती आम्ही पूजा घालतो. तर तीच पूजा आज आहे. तर त्याच्यासाठी मी आता चाललो आहे खाली वाडीमध्ये. तर आता पूजा वगैरे बांधायचं काम चालू झालं. ऑलरेडी मला लेट झालं आहे, 8:30 वाजले, 8 वाजता जायचं होतं. काल खूप त्रास झालेला प्रवासामध्ये, सो त्याच्यामुळे उठायला पण सकाळी लेट झाला. आणि कालचा जो व्हिडिओ होता तो रात्री अपलोड केला 2 वाजेपर्यंत, सो त्याच्यामुळे पण लेट झाला. तर चला जाऊया आता खाली आपल्या वाडीमध्ये, घाडीवाडीमध्ये. तर भेटू डायरेक्ट आता घाडीवाडीमध्ये. आजच्या दिवसामध्ये तुम्हाला काय काय होणार ते या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोणाला
नाही तो व्हिडिओ बनवतो.
व्हिडिओ बनवता आरव. वा, आरव पण रेडी झाला बघा. कुठे आहे कुठे आहे हा बघा. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. खूप मजा येणार तुम्हाला. गावातली पूजा कशी आहे ते पण या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटेल. चला गुरुवा केवढा द्यायचा? अरे गुरुवा केवढा द्यायचा की वाडे घेतली. इकडे पूजेची मांडणी चालू आहे. भटजी काका पूजेची मांडणी करताय. आणि या इकडे बघा तुळशीचे पत्र, बेलपत्र वगैरे वेगळे करतायत. सुधाकर गाडी आमचे आणि मुंबईवरून आलेले उत्तम गाडी. या इकडे अशी आपली विहीर आहे, पाहू शकता. इकडे अशी विहीर आहे आणि या विहिरीला वर्षाचे 12 महिने पाणी असतो.
या इकडे सगळे माड आणि नारळी पोपळीची झाडी आहेत. तिकडे समोर आपले पण नारळाचं झाड आहेत दोन. हे सगळे मुंबईकर गावकर. घंटा वाजव पुजारी. हे वाडीची सीमा आहे ना, तर या इकडे आपल्या वाडीची सीमा आहे. हे ना वाडेगती ना, काय वाडेगती, वाडेगतीचं इथे देवस्थान आहे. तर आज पूजा आहे त्यामुळे इथे नारळ ठेवतोय आम्ही आता. हे गणेश आज पूजेला बसणार आहे. संजय गाडी गावकर. <laughs> गाराणा घाल चल लवकर पटकन. मेन गावकर आता. तर इथे आता नारळ ठेवून इथे गाराणा वगैरे घातलं जाईल, त्याच्यानंतर मग पूजा वगैरे चालू होईल.
ईश्वरा करा चक्र कांको गाडू साबांच्या पूर्वचा आकाश दुर्गा ब्रह्मा करा राशी आकाश जैन करा पुण्यन भवा कन्या कवाचना महापूजा बदेवी वाडेगती माते ही जी काय गाडी मंडळी ही जी काय त्रैवार्षिक महापूजा ती आज काही ती घालणारच.
होय होय
मग जशी त्या वर्षाप्रमाणे ज्याप्रमाणे त्रैवार्षिकाप्रमाणे जशी ती मान्यता करून घेतलं त्याप्रमाणे ती पुढे मान्यता करून घेण्यास राजी करून अरे गुरु गुरु
होय. चालू आहे, चालू आहे,
हा चालू आहे बाहेर.
चालू करा चला पूजा.
दर 3 वर्षांनी.
हा त्रिवार्षिक.
हॅलो हॅलो. आता ही घाडीवाडीतील दर 3 वर्षांनी सत्यनारायणाची महापूजा करतात, त्या पूजेला चालू होत आहे. तरी सर्व ग्रामस्थ व मान्यवर मंडळींनी पूजेच्या इथे उपस्थित राहायचं आहे.
आवाज हा वरती हा
काय काय झालं?
वरचो स्पीकर चालू आहे, ऐसुलो बंद.
वरचं चालू आहे ना?
हा वरचो चालू आहे.
नाही थांब.
वर म्हणजे याचे आहे वर खंय तकडे याच्यात नाही ह या.
तो वाडीत ऐकूक गेला ना, आवाज झाला.
वाडीत गेला ऐको, वाडीत ऐकूक गेला.
<laughs>
वाचून कसं आणू का?
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः,
पासून आज होईल दुपारी दोन.
वहिनी
नाही, तो आधी गेलो होतो ना आम्हाला गाडी घेऊन.
एका हळदी कुंकू पहिली हळद लावते, मग कुंकू लावतात.
येताना येताना ते नेलं, अमोल नाही.
आता फक्त कुंकू आणि अक्षता मधल्या बोटात किंवा अंगठ्यात.
त्यांना बरोबर येत दिसतंय. आम्ही बोललो इकडे येणार.
हळदी कुंकू थंयच नाही. मागे येऊन त्यांच्या शालीची काढून हातावरती असं मानेवरून घ्या. समर्पयामि. रवळनाथाचं स्मरण करून चौथो विडो. रवळनाथ देवताभ्यो नमः इति भुग्यवरतांबूलं समर्पयामि. तिथल्या स्थानपुरुष महापुरुषाचं स्मरण करून शेवटचा विडो. स्थलपुरुष महापुरुष देवताभ्यो नमः इति भुग्यवरतांबूलं समर्पयामि. दोघांनीही नमस्कार करा. नमो सुनंदाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षसौरवाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. त्यानंतर एकदा हातावरून पाणी सोड. अनेन भुग्यवरतांबूल प्रदाख्येन कर्मणः तेन श्री तत्तद्देवता प्रियन्तां. दोघांनी पण उठून उभे राहा. नारळ लोकांनी पण हात जोडा. गणपती कुलदेवता ग्रामदेवता यांचं स्मरण करा. वरदमूर्ती श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवता.
मध्ये महाप्रसादाची तयारी चालू आहे. बघूया आतमध्ये काय काय बनवतंय. वा वा वा, गर्दी आहे भरपूर आहे. काय काय मेनू? जागा नाही आतमध्ये जाऊ का. बटाट्याची भाजी, कोबीची भाजी आणि काय काय आहे मेनू? मेनू काय आहे? मेनू काय आहे? सगळा वांग्या बटाटे, फणसाची भाजी नाही हा?
कोबी, फणसाची भाजी नाही.
<laughs> तर इकडे जोरदार तयारी आहे महाप्रसादाची. महिला मंडळ आहेत सगळे. आणि
बायको नाही रे, बायको नाही.
येता संसार झाला जेव येता.
अच्छा, तसं झाला.
तर इकडे तयारी चालू आहे महाप्रसादाची. आम्ही ए फणस काढू जावचा.
ते काय गेले चढत जावा.
होय, काय गेले फणस काढू? होय, या फणसावर
हे बघा ह्या पण
चल. आम्ही ना खया फणस
तू आणखी व्हिडिओ खय करू का होय
गावकार कसो फणस काढता दाखवू नको.
जा रे फणसार फणस
खयात फणस? अरे लय उंच
भाजी कमी
जनता भाजी बनवची हा. गावकरांना लग्नात खाला नाही म्हणून अजून खावची आहे का?
अरे काय नाही उंबी
हा बघा फणस आहे इकडे, बाकी सगळी नारळाची झाडं.
7-8 काढ, 7-8.
पूर्वगावी रात्रीपर्यंत है ना रे दिप्या, रात्रीपर्यंत पूर्वगावी फणसाची भाजी. धाबाचा पाडव सगळे जा. नारळाच्या झाडावर फणसाच्या झाडावर चढला बघा. <laughs> सगळे घाल कोसळून.
हा सगळं घाल.
4-5 दिवस भाजी पुरव.
सात तरी ढक्कन मालकीने सगळे सांगणार नाही तिघांनी भाऊ. पिकलेले होत घरे गावा
पिकलेल्या ते गारे खावा के
चल
घाल सगळे कोसळून.
तू नाही बघतोय.
<laughs>
पीक हवे होत.
या नारळाच्या झाडावरून फणसाच्या झाडावर चढला बघा.
समर्पयामि नैवेद्यं च आचमनीयं समर्पयामि.
हा साधेवाडी चाय पितोय.
श्री सत्यनारायणाय नमः. कर्पूरकीर्तनं
तुला पाहिजे रे चहा?
कर्पूरकर्णं करुणावतारं संसारसारं मृगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. श्री सत्यनारायण सांग सपरिवार देवताभ्यो नमः. कर्पूरार्तिक्यदीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मना कामना पूर्ती पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो करा रुंझुनती नुपुरे चरणी घागुरिया. जय देव. करीते पुराण श्रवणा परिमळ द्रव्या सहित पुष्पमाळा अर्पुणा घृतयुक्ता शर्करा मिश्रित गोधूमा चूर्णा प्रसाद भक्षण करिता.
प्रसाद भक्षण करता प्रसन्न तू नारायणा, प्रसन्न तू नारायणा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. सत्यनारायण महाराज की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
जय.
तुझे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेशाता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते सद्गुरु. आणि मग गाराणा घेते तो.
काय झाली? इकडे इकडे आरती घे, आरती घे, आरती घे. काय
ए गाणी लावू नको रे आधी.
गाणी लावू नको रे आधी, अजून बाकी आहे पूजेचा. <laughs> तर आता महापूजा पार पडलेली आहे, आरती वगैरे झालेली आहे. सो आता दर्शनासाठी सुरुवात होईल. आता गाराणं वगैरे होईल त्याच्यात.
जय देवा ईश्वरा करा कोळाच्या करा गांगो गाडोसा पाराच्या पूर्वसा दाय दुर्गा ब्रह्मा करा राशिया का जैना करा पूर्यन भवा तळकंब्या चवाट्या महापुरुषा बगदेवा बाबा सत्यनारायण महाराजा.
होय. होय.
ही जी काय गाडी मंडळी त्याप्रमाणे त्रैवार्षिक जी काय आज महापूजा ती घातलेली आहे, जशी ती मान्यता करून घेतलं त्याप्रमाणे मान्यता करून घेण्याक राजी करून एकंदरीत गाडी मंडळी याच्या खऱ्या पूर्वसाक वशिकाक राजी करून जसो आजपर्यंत सांभाळ केलं, सुखरूपपणे राखलं, केल्या कर्तव्या बरकत दिलं, यश दिलं, तसंही यश देण्याक राजी करून कर.
होय. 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 गार्गी आले, बायको आले आणि पाया पडतायत. लवकर इलास, लवकर इलास. हा, टायमिंग सांगूचा लागत नाही, घरच्या कार्यात टायमिंग सांगूचो नसता. काय तू करतोय? दीदी पाया पडते तिथे.
पूजा वगैरे आपली झालेली आहे. आता काय जेवण ना, आता महाप्रसाद वाटला जाईल होते मांडावरती आणि बाकी मानकरी आहेत ते खाली पूजेजवळ.
हा हो,
मग झालं ना जेवण?
जेवण झालं आहे आता. आता ते आपलं नैवेद्य दाखवून आता सर्व पुढे.
नैवेद्य दाखवलं ना. इकडे आता महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. हे बघा, वाढपी आता चालू केलंय. आतमध्ये नाही बायकांका वाढूक जा वाढूक. <laughs> फणसाची भाजी मी बसो एवढ्या लवकर भडाकतील मेल्या म्हणते. आधी जोक बसलो काम करू द्या टाकून. आधीच व्हिडिओ बनवते ते वैतागतात. मेनू आहे भात, डाळ, आमटी, फणसाची भाजी, कोबीची भाजी, वांगा बटाटा, पापड. काय घरात घेऊन चाललं की? अरे भात आणा नुसते, काय भाजीच वाढतस की? हे बघा भाजी खाता नुसती. ही नको भाजी, आम्ही फणसाची भाजी खाणार आहे. आता आम्ही जेवायला बसलोय महाप्रसाद घ्यायला. आणि हा बघा इकडे नुसती भाजी खाता फणसाची. हो पण इकडे भाजी खाता, भात काय येत नाही अजून. अरे भात आणा ए. <laughs> सगळे इकडेच राहिले ते बघा भात वाटत. आरवला काय पाहिजे? काय नको. वेळासाठी फ्रेश व्हायला घरी गेलेलो वरती, तर आता परत चाललेलो आहे खाली. जाताना त्या वाटेने गेलो, आता या इकडे घाटीने चाललेलो आहे. हे बघा, ही आपली जुनी घाटी आहे. त्या बाजूने रस्ता आहे, तिकडून गाड्या येतात आणि इकडून आता चाललोय. आणि इकडे भयंकर गरम होत आहे खाली, त्यामुळे थोडा फ्रेश व्हायला घरी गेलेलो. सो आता जाऊया परत पूजेच्या इथे. आणि रात्री कार्यक्रम आहे, सूरझंकार विजयदुर्ग व्हरायटी शो आहे लहान मुलांचा. तो पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी संध्याकाळी, बघू कसा जमतोय. आणि गावाला तर एक खूपच खूप म्हणजे खूप गरम होतोय. सो चला जाऊया आता खाली. आणि घाटीने वर खाली करायला पण दम लागतो आपल्याला, आता सवय नाही आहे त्यामुळे. आणि या इकडे बघा, या इकडे पण आपलं एक आंब्याचं झाड आहे. आणि या इकडून अशी चिरेबंदी घाटी बांधली आणि इकडे पुढे अजून बांधायचं बाकी आहे. तर असा आहे परिसर आपला वाडीतला. चला जाऊया आता फटाफट पूजेच्या इथे. इकडे रात्रीच्या प्रोग्रामची तयारी चालू आहे. सूरझंकार व्हरायटी शो विजयदुर्ग पाहू शकता इकडे. आणि इकडे हा रात्री कार्यक्रम होणार आहे. आणि आपली आताची लाइटिंग चालू झाली आहे आणि पूजा आपली खाली आहे विहिरीवरती. कार्यक्रम इकडे वरती ठेवायला लागतो कारण खाली तेवढीशी जागा नाही, इकडे रोडवर जागा आहे आपल्या इकडे. इकडनं अशी लाइटिंग केलेली आहे आणि पूजा आहे ती आपली खाली आहे विहिरीवरती. या विहिरीपर्यंत लाइटिंग आहे आणि वरती कार्यक्रम आहे कारण खाली जागा नाही त्यामुळे नाही येणार वेळ. लाईट गेली आणि आता भजन चालू झालं आमचं.
एवढं झालं आमच्यासारखा काम करून धावतो पळलो. गेलो घरी गेलो की
तो सासरो अर्धो जीव माका डबलूचा लागा.
घरी आले होय, आज घरी हा गेलो.
गेलो बॅटिंग करले
नाही
नवल उदयला चंदा,
आज काय बुधवार आहे ना आज? मग बसल्यान तिकडे
अब्दयाधिनी विकास
बारीक
वंदू आता,
कोपरला येता तो.
वंदू आता.
आमका लागीन जाऊ नाही dance लागली कोपर काय एक लागीन की जाऊ नाही मोठा
हरी म्हणा पुंडलिक वरदा,
त्याका लांब पडत नाही
श्री पंढरीनाथ, श्री संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर, संत शिरोमणी श्री तुकाराम, विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन. सत्यसंकल्पाचा दाता श्री सत्यनारायण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री देव रामेश्वर. आई चौंडेश्वरी. श्री देव रवळनाथ. बजरंग.
सत्कार का करतो आहोत हे फक्त एक अर्धा मिनिटात सांगणार आहे. तर आमचे सूरझंकारचे कोरिओग्राफर मिलिंद घाडी हे आम्हाला खूप खूप सहकार्य करतात आणि विनामूल्य सहकार्य करतात. एकही पैशाची कधीही अपेक्षा करत नाही. मी गेल्यानंतर चहा पाणी जेवण बिवण सगळं माझं उठाबस करतात. खरोखरच त्यांचं खूप खूप कौतुक. छोटेखानी आम्ही सत्कार त्यांचा करत आहोत. इथे आमच्या सूरझंकारच्या कांबळे मॅडम सत्कार करत आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ जो तुम्ही पाहिला तो व्हिडिओचा एंड करायचा राहिलेला, कारण रात्री खूप उशीर झाला, प्रोग्राम लेट झालेला, लाईट गेलेली, त्यामुळे नंतर मग घाई गडबडीत विसरून गेलो व्हिडिओचा एंड करायला. तर आता एंड करतो, एडिटिंगला बसलो तेव्हा समजलं की आपण व्हिडिओचा एंडच नाही केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आपला कोकणातील मुंबईकरांची जी पूजा होती गावाला, तर तो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल.